नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील डाक कार्यालय परिसरामध्ये साफसफाई स्वच्छता मोहीम राबवून वृक्षारोपण करण्यात आले. या स्वच्छता मोहीम अभियानात देगलूर विभागाचे डाक निरीक्षक BA Munde यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी postmaster Vinod Dasarwad, postal assistant Shrikant Umate, postal assistant Solanke, mail worker Hanumant Jamner, Sharif Atar, postman Balaji Janjunure, police उपनिरीक्षक फडसाहेब, माजी उपनगराध्यक्ष अविनाश निलमवार, भाजप शहराध्यक्ष प्रशांत दासरवाड, राष्ट्रीय OBC फाउंडेशनचे मराठवाडा अध्यक्ष धनाजी जोशी, माजी सरपंच सुरेश मिसाळे, उमाकांत मुंडकर यांच्यासह अनेक डाक कर्मचाऱ्यांचा या उपक्रमात सक्रिय सहभाग होता. यावेळी सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, GK news, Deglur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.